मित्रांनो, सध्या OTTचं महत्त्व वाढत असताना आजही महाराष्ट्राच्या घराघरात मराठी मालिका पाहिल्या जातात. या मालिकांमधील सगळी पात्र प्रेक्षकांना आपल्या जवळची वाटतात. यामुळेच यंदा महिला दिनाच्या दिवशी स्टार प्रवाहच्या 14 मालिकांमधील 14 नायिका एकत्र येऊन हा खास दिवस आणखी खास करणार आहेत. स्टार प्रवाहच्या लेखिका आरती म्हस्कर यांनी सध्याच्या मालिकांचं व त्यामधील नायिकांचं वर्णन करणारी एक खास कविता या निमित्ताने लिहिली आहे. ही कविता स्टार प्रवाहच्या नायिकांचं अचूक वर्णन करते. नवऱ्यांची लफडी, बायकाचं बायकांचं वैरी हे असे ट्विस्ट मालिकांमध्ये का दाखविले जातात, सध्याच्या मालिका असे का असतात, याचं उत्तर आरती म्हस्कर यांनी त्यांच्या कवितेच्या माध्यमातून दिलं आहे. मालिकांमधल्या नायिका या दुसऱ्या तिसऱ्या कोणीही नसून आपल्या रोजच्या जगण्याचा एक अविभाज्य भाग आहे. बहीण, पत्नी, आई, मुलगी, प्रेयसी अशी अनेक नाती आपण त्यांच्या रूपात नेहमी जगत असतो. स्टार प्रवाहच्या लेखिका आरती म्हस्कर म्हणतात, काय ह्या बायकांच्या सिरियल्स, नवऱ्यांची लफडी, बायकाचं बायकांच्या वैरी का असतात अशा मालिका, का वागतात अशा बायका? कारण आजही जेव्हा हुंड्यासाठी जाळलं जातं बाईला किंवा मुलगा व्हावा म्हणून पाडलं जातं मुलीला, आजही जेव्हा कोणी उचललं तर हात बाईवर किंवा राजरोसपणे अन्याय होतो तिच्यावर, तेव्हा तेव्हा एखादी जानकी, एखादी अबोली जन्म घेते असते. तिचं दुःख, तिचं जगणं आरसा बनून मांडत असते. बाईने उठावं, लढावं, झगडावं आपल्या हक्कासाठी, व्हावं मुक्त, व्हावं मंजिरी किंवा कला आणि मानसी. घर नाती सांभाळत स्वतंत्र उभी राहावी ती, याचसाठी असते मालिकेतील स्त्री, यासाठी असते मालिकेतील स्त्री. मित्रांनो, 8 तारखेला महाराष्ट्राच्या या महानायिका एकत्र येऊन विश्वास, कर्तृत्व, प्रेम, आनंद, सहवास, कुटुंब, परंपरा, मान, अभिमान या सगळ्या भावना व्यक्त करत एकत्र येऊन महाराष्ट्राला एक मोठी पर्वणी देणार आहेत.